गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज दिवस आहे सप्त्याचा दुसरा आणि तुम्हाला मागे आवाज येतच असेल, पारायण सुरू आहे आणि बघा महाप्रसाद पण चालू झालेला आहे. सगळे गावातली मंडळी येत आहेत जेवणासाठी आणि आपण पण आता दर्शन घेऊया, कारण आज सगळे आपण दर्शन नाही घेतलं मंदिरात जाऊन, तर दर्शन घेऊया. आलो ना. काय काय आज मेन्यू सप्त्याचा जेवणा?
पुरी, भाजी, डाळ, भात,
हा, भात, पुरी भाजी, डाळ भात, जिलेबी.
हा, भाजी वाट, हा, चण्याची भाजी.
भाजी कसली? चना भाजी. हे बघा इथे पुऱ्या वगैरे होत आहेत, जिलेबी आणि पुऱ्या वगैरे करून घेतात गावातल्या स्त्रिया. आज कोणाची पंगत आणि काल कोणाची होती? हा हा तर तुम्ही बघू शकताय माझ्या मागे इथे महाप्रसादाची तयारी चालू आहे, म्हणजे जेवणाचं प्रिपरेशन. आणि आज गोपाळे यांची पंगत आहे. आणि इथे बघा सगळे जेवायला बसलेत गावातली मंडळी. हे बघा शाळेतली मुलं जेवतो ना थोडा वेळात. ओवी येते आता, एकत्र येतो सगळे, करून घेतो. तर तुम्ही बघितलं की ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं की महाप्रसादाची तयारी कशी चालू आहे, सगळं जेवणाचं नियोजन कसं चालू आहे, पारायण पद्धती वगैरे सर्व कार्य कशी सुरळीतपणे पार पडली जातात. आणि गावाकडे हे सगळं स्मूथली पार पडतं, कारण सगळे आपले भाऊबंद वगैरे असतात, गावकरी मंडळी आपापलेच कुटुंबीय असतात, वेगवेगळ्या <clears throat> आडनावं जरी असली, पवार, गोपाळे, मते किंवा ज्यांची ज्यांची वेगवेगळी नावं आहेत तशी, पण प्रत्येकजण खेळीमेळीने उत्साहाने या सगळ्या कार्यक्रमाला पुढे नेऊन पार पडत असतो. तर हीच खासियत आहे गावच्या जीवनाची. म्हणजे कुठे काही अ, अडचणी येतात बघा, अडचणी सगळ्याच ठिकाणी असतातच, पण सगळ्यांना पार पाडून आणि प्रेममय वातावरणात, खेळमेळीच्या वातावरणात जे गोष्टी पुढे नेल्या जातात ना, आणि ते पण भक्तिमय, भक्तीचा पाया तसाच ठेवून. म्हणजे झालं आता गावातला सप्ताह चालू आहे, तर मी तुम्हाला सप्त्याच्या गोष्टी दाखवल्या. काल भोजदरी यात्रेच्या, काल परवा दोन तीन दिवसांच्या व्हिडिओमध्ये भोजदरी यात्रेतील गोष्टी दाखवल्या. तर सगळ्या गोष्टी गावाला एक वातावरण आणि गावचा उत्साहच वेगळा असतो. मुंबईकडे या गोष्टी थोड्या लिमिटेड असतात. अं, म्हणजे मुंबईत पण हेल्पफुलनेस आहे, अं, ते अटॅचमेंट आहेत, पण शेवटी काय आहे की मुंबईला सगळे नोकरीधंद्यानिमित्त बाहेरून आलेले असतात आणि सगळे एका सेंटर पॉईंटला जमून अटॅचमेंट वाढवण्याचा प्रयत्न करतात. पण, अ, थोडंफार लिमिटेशन्स येतातच, अ, पण तसं गावाकडे नाही आहे. गावच्या जीवनाची मजाच काही और आहे. तर, अ, ठीक आहे, अ, आता आपण पण जेवून घेऊया. अ, घरातली मंडळी येतात आणि आपण एकत्र जेवण करूया. पळा पळा. Hi, what is your name? नाव सांगा सगळ्यांनी. नाव काय? डान्स करून खेळ, फुगडी खेळ. <laughs> काय करतायत? चल. गोपाळवाडी गावचा जो सप्ताह आणि यात्रा आहे उद्या, त्याचं असं स्केड्यूल असणार आहे. आता सप्ताह ऑलरेडी चालू आहे, आपण दुसऱ्या दिवसाचे चित्रीकरण तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि हे बघा असं त्याचं स्केड्यूल आहे. तर चला, ही बघा ही पवारवाडी आणि हा पवारवाडी फाटा. इथून आतमध्ये गेलं की एक शंभरच मीटर दीडशे मीटरवर आपलं गोपाळवाडी आहे. पहिली वाडी गोपाळवाडी लागते, नंतर त्याच्या पुढे पवारवाडी आणि हा रोड जातो बोटा आळे फाट्याला. तर एकदम ऑन रोड आहे, हा स्टेट हायवे आहे, S H S H twenty one. आणि हा बघा, म्हणजे हे, हे खूप ऑन the way असल्यामुळे ना इथे करमतं पण, कनेक्टिव्हिटी पण आहे, नेटवर्क आहे, तर इथे मूड लागतो म्हणजे आमचा चांगला. आणि आत्ता आपण आलो होतो जार घ्यायला, पण जार काय मिळालं नाही आपल्याला पाण्याचं. तर आपण आता मुंबईला निघतोय. आपला जो काल मुंबईला जाण्याचा प्लॅन होता तो आपण आजवर पोस्टपोन केला होता. तर आता आपण मुंबईला निघतोय एक दहाच मिनिटांमध्ये.
की जस्ट शेअर करण्यासारखी गोष्ट म्हणजे ना, आपल्या या प्रदेशात आहे ना वाघ खूप आहेत. तर वाघ एवढे आहेत की म्हणजे शेतकऱ्यांना जाता येताना पण दिसतात, फ्रिक्वेंटली दिसतात, रेअरली नाही म्हणणार मी. आणि या डोंगरावरून खाली येतात. आता इथे गवत लावलं आहे, घास लावला आहे, त्याच्यात लपलेले असतात. तर त्या दिवशी काय किस्सा झाला, इथे जे आपलं घर आहे तर इथे पप्पांनी बाईक लावलेली होती आणि त्यांना जार आणायला रस्त्यावरून बेलापूरच्या दिशेने निघायचं होतं. तर त्यांनी बाईक काढली मागे आणि इथे वाघ दडून बसलेला होता. वाघ म्हणजे बिबट्या. इथे वाघ दडून बसलेला होता. तर पप्पांनी इथून बाईक काढल्यानंतर तो लगेच पुढे आला आणि पप्पांकडे बघत होता. तर पप्पांनी घाबरून हे चल असं काहीतरी त्याला हे केलं आणि मग तो मंदिराच्या बाजूने पळत गेला आणि कुत्रे भुंकायला लागले. तर असं वाघ खूप आहे त्या प्रदेशामध्ये, म्हणजे रात्रीची वर्दळ वगैरे जरा थोडी कमीच असते. आपण निघालेलो आहोत आता मुंबईला आणि हे बघा, तर असा प्लॅन ठरलेला आहे, म्हणजे ओवीने असा प्लॅन केला आहे की ती इथेच थांबते आजी बाबांजवळ, म्हणजे गावीच थांबायची तिची खूप इच्छा आहे. मुंबईला यायला नाहीच म्हणते कारण तिला इथे खूप करमून गेलं आहे. तर म्हटलं राहा, आपण राहिली पाहिजे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे तसं, म्हणजे करमणार तर नाहीच, पण ती पण राहिली पाहिजे, कारण कळंबला एक दिवस तिला ठेवलं होतं तर आली होती ती रडत रडत परत. आणि हे बघा,
रडत रडत नाही.
हे आपली गोमाता बाय करायला आली आपल्याला.
ते बॉक्स वाढवा फक्त मी झालं.
आणि बाजूलाच मंदिरात सप्ताह चालू आहे, तर देवाचं दर्शन आता घेऊन जाऊया आपण. आणि आपली गाडी रेडी होऊन थांबलेली आहे. हे बघा आपलं रस्त्यातलं बोटमारा धरण, बोटेला जाणाऱ्या रस्त्याच्या मध्ये लागतं हे. आणि आपण लॉकडाऊनमध्ये असताना जेव्हा इथे गावी गणपती बसवला होता तेव्हा इथेच विसर्जन पुनर्मिलाप केलं होतं गणपतीचं. ते बघा ती धरणाची भिंत आणि अशा प्रकारे पाणी अडवून उन्हाळ्यामध्ये पुरतं बऱ्यापैकी पाणी, पाण्याचा साठा बघा ना किती, आणि मोठं धरण आहे. तर बाजूच्या जाचकवाडी, मोघाडवाडी, <clears throat> Gopalwadi, Pawarwadi, Belapur अशा बदगी अशा गावांना इथून पाणी पुरवलं जातं.
आपण आता पोहोचलोय बनकर फाट्यामध्ये. आता आपण ओतूर आणि बनकर फाटा मागे सोडलाय आणि we are heading towards Murbad, Kalyan. आणि कल्याणपासून आता या घरात शिफ्ट झाल्यापासून हे जवळ आहे. हे चांगलं वाटतंय की शीळफाटा काय लगेच येतो, म्हणजे शीळफाट्यापासून अजून नऊ दहा किलोमीटर थोडं पुढे जायला नको. ते काय एवढं लांब नव्हतं घनसोली, पण हे कसं आता ऑन the vetch आहे. ठीक आहे, चला निघूया पुढे. Malshej ghat चा बोगदा क्रॉस केला आपण. हे बघा मित्रांनो, Malshej ghat चा बोगदा आपण आता क्रॉस केलेला आहे आणि ही आहे खाली दरी आणि हा आपला टुरिस्ट पॉइंट आहे Malshej ghat तला. पण तो उन्हाळ्यात बघा कसा दिसतो आणि पावसाळ्यात इथे गार्डनवर पाणी पडत असतं. So welcome back in our Shilphata house, our new house. So आता आम्ही पोहोचलो आहे, एक तास झाला जवळजवळ. थोडंफार फ्रेश झालो वगैरे, आंघोळ वगैरे केली, थोडीफार साफसफाई वगैरे केली आणि सामान वगैरे वरती घेतलं गाडीतून काढून, गाडी लावली पार्किंगमध्ये. आणि ओव्हरऑल काही थकवा आल्यासारखं असं काही एवढा वाटत नाही आहे, पण आपण आता थोडं आराम करूया, आता झोपूया. आता ऑलरेडी बारा वाजलेले आहेत आणि हा व्लॉगला इथेच आपण एंड करूया. आता उद्या आमचं प्लॅनिंग असं आहे की उद्या पनवेलला जायचं आहे, म्हणजे जे गावावरून थोडंफार सामान आणलेलं आहे पूजाला द्यायचं. आणि कावेरीच्या मम्मींनी पण सांगितलं होतं कडधान्य वगैरे आणायला, जे गावरान मटकी वगैरे, तर ती आपण आणि परत आपण जी खरबुजा आणली होती तर ती पण आपण आपल्याला थोडी काढून ठेवूया आणि पाहुण्यांना पण नेऊया. तर असं काही सामान आहे. प्लस कावेरीचा स्पेशली काही दिवस आधी ठरलेला प्लॅन आहे की तिच्या मैत्रिणींना तिला भेटायचं आहे, तर ते उद्या मॉलमध्ये भेटणार आहे. एक स्पेसिफिक टायमिंग त्यांनी ठरवलेलं आहे. तर आम्ही जाऊ उद्या दोघेजण आणि भेटू उद्या पनवेलमध्ये. सो तोपर्यंत okay, tata and bye bye. Okay, bye bye. Gaya Rahul Gandhi style.